जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं the guruji YouTube चॅनलवर. मित्रांनो, पोलीस म्हणजे जे काही भरतीची तयारी करणारे जे उमेदवार असेल तर त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाची आनंदाची गुड न्यूज आलेली आहे. तर या ठिकाणी बघा, आपल्याला उद्या या ठिकाणी जे काय पोलीस भरती संदर्भात महत्त्वाच्या जाहिराती सध्या पाहायला मिळणार आहे. त्या संदर्भात महत्त्वाचं हे जे पत्र आहे, तर हे पत्र बघा, अप्पर पोलीस जे महासंचालक आहे राजकुमार सर, तर त्यांच्या या ठिकाणी सिग्नेचरने सध्या निघालेलं आहे. तर याच्यात बघा, एकंदरीत जे काही महत्त्वाचं याच्यात देण्यात आला आहे जो विषय आहे तो आहे सन दोन हजार बावीस तेवीस या वर्षातील पोलीस शिपाई संवर्गातील रिक्त पदे भरण्याची प्रक्रिया राबवण्याबाबत. तर अतिशय महत्त्वाची संधी सध्या आलेली आहे. तर जे मित्र या ठिकाणी बघा, अठ्ठावीस दोन दोन हजार चोवीसचं हे महत्त्वाचं पत्र आहे. महाराष्ट्र शासन पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके कार्यालय मुंबई यांच्या वतीने हे प्र पत्र जे काही निर्गमित करण्यात आलं आहे. तर याच्यात बघा, जे काही दोन सन दोन सन दोन हजार बावीस तेवीसमध्ये पोलीस शिपाई ज्या रिक्त पदासाठी महत्त्वाचे जे काही जाहिराती आहे, तर त्या जाहिराती या ठिकाणी तयार करून सदरची जाहिरात एक तीन दोन हजार चोवीस या दिवशी वर्तमानपत्रात देण्यात यावी. तसेच या कार्यालयास बघा ईमेल जो काही ई ऑफिसद्वारे या ठिकाणी महा I T विभागाची महत्त्वाची ही जी वेबसाईट या ठिकाणी देण्यात आली आहे यावर या ठिकाणी कळवावे. तर जे काही म महत्त्वाचे जे काही डिस्ट्रिक्ट आहे पोलीस पथकासंदर्भात, तर या ठिकाणी बघा सर्व जे काही प्रती आहे ते पोलीस आयुक्त सर्वे अधीक्षकांना या ठिकाणी देण्यात आले आहे. तर जवळपास सर्वच या ठिकाणी बघा कारागृह असेल, तसेच महत्त्वाचे जे काही आयुक्त मुंबई असेल, पुणे असेल, औरंगाबाद असेल, असे नागपूर असेल, तर ह्यांना या ठिकाणी बघा जाहिराती संदर्भात महत्त्वाच्या तपशीलसह या ठिकाणी अधिकृत जे काही आरक्षणाचा तपशीलसोबत या ठिकाणी जोडून जाहिराती पब्लिश करण्यासंदर्भात महत्त्वाच्या सूचना देण्यात आल्या आहे. तर जवळपास बघा ज्या जाहिराती असणार आहे, बृहन्मुंबई असेल, ठाणे, नवी मुंबई, मीरा भाईंदर, पुणे असेल, पिंपरी चिंचवड, नागपूर, नाशिक शहर असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, अमरावती शहर आहे, सोलापूर, लोहमार्ग मुंबई, ठाणे असेल, रायगड, पालघर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, नाशिक ग्रामीण असेल, अहमदनगर, धुळे, जळगाव, नंदुरबार, कोल्हापूर, पुणे असेल ग्रामीण, सांगली, सातारा, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर ग्रामीण, जालना, बीड, धाराशिव, नांदेड, परभणी, हिंगोली, लातूर, नागपूर ग्रामीण, भंडारा, चंद्रपूर, वर्धा, गडचिरोली, गोंदिया, अमरावती ग्रामीण, अकोला, वाशिम, बुलढाणा, यवतमाळ, लोहमार्ग पुणे, लोहमार्ग नागपूर आणि लोहमार्ग छत्रपती संभाजीनगर. तर इतक्या या ठिकाणी बघा आयुक्तांना या ठिकाणी महत्त्वाचं पोलीस जे अधीक्षक आहे, आयुक्त असेल, तर त्यांना हे पत्र इश्यू झालेलं आहे. तर संपूर्ण महाराष्ट्रभर या ठिकाणी भरती होणार आहे. तर ह्याच्यामध्ये बघा महत्त्वाचं जी काही भरती होणार आहे तर ती कालावधी या ठिकाणी ज्या जाहिराती सध्या येणार आहे तर तो जाहिराती संबंधी जी काही वेबसाईट देण्यात आली आहे, आवेदन संगणकीय प्रणालीद्वारे आपल्याला पाच तीन दोन हजार चोवीस ते एकतीस तीन दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये आवेदन जे आहे म्हणजे अर्ज या ठिकाणी स्वीकृत होणार आहे. म्हणजे जो अर्जाची लिंक सध्या सुरू होणार आहे ती पाच तीन दोन हजार चोवीसपासून तर एकतीस तीन दोन हजार चोवीसपर्यंत सध्या मुदत राहणार आहे. तर ऑफिशियल जी काही वेबसाईट या ठिकाणी देण्यात आली आहे, तर ह्या वेबसाईटवर सध्या आपल्याला अर्ज करायचा आहे. तर वेबसाईट या ठिकाणी तुम्ही बघू शकता, W W dot Mahapolice dot G O V dot in ही एक वेबसाईट आहे आणि जी काही पोलीस रिक्रुटमेंट दोन हजार चोवीस डॉट महा ह्या ठिकाणी बघा A I T dot O R G अशा दोन ह्या ठिकाणी वेबसाईट देण्यात आल्या आहे. तर त्याच्यावरती संपूर्ण जे काही उमेदवारांची माहिती करता या ठिकाणी प्रसिद्ध सध्या करण्यात येणार आहे संपूर्ण जाहिराती. तसंच बघा, उमेदवारांनी या ठिकाणी अतिशय महत्त्वाचं जे काही रेशो देण्यात आला आहे की भरती प्रक्रियेमध्ये या ठिकाणी प्रथम शारीरिक चाचणी या ठिकाणी घेण्यात येणार आहे. शारीरिक चाचणीची योग्यता चाचणीमध्ये किमान पन्नास टक्के गुण आपल्याला मिळवायचे आहे, जे शारीरिक चाचणी असेल मैदानी. आणि उमेदवारामधून बघा संबंधित प्रवाहातील जाहिराती दिलेल्या रिक्त पदानुसार एकास दहा या प्रमाणावर या ठिकाणी शंभर गुणाची लेखी परीक्षेसाठी निवड होणार आहे. म्हणजे एक जागेसाठी दहा उमेदवारांची सध्या लेखी परीक्षेमध्ये निवड होणार आहे. तर अतिशय महत्त्वाचं ह्याच्यामध्ये असणार आहे. मग त्याच्यामध्ये लेखी परीक्षेत किमान बघा चाळीस टक्के गुण मिळवणे अनिवार्य राहील आणि लेखी परीक्षेमध्ये चाळीसपेक्षा कमी गुण जर ज्यांचे असेल तर असे या ठिकाणी अपात्र समजण्यात येईल. म्हणजे लेखी परीक्षेमध्ये आपल्याला चाळीस टक्केपेक्षा जास्त गुण या ठिकाणी पाहिजे आणि जे काही लेखी परीक्षेसाठी पात्रासाठी एकास दहा प्रमाणे सध्या लेखी परीक्षेसाठी तुम्ही पात्र होणार. तर आधी तुमची ग्राउंड होणार आहे, म्हणजे मैदानी चाचणी होणार, त्यानंतर तुमचं लेखी परीक्षा होणार. तर अतिशय महत्त्वाचं या ठिकाणी सध्या हे पत्र आलेलं आहे. तर वाट बघा, जे काही जाहिराती सध्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. तर जवळपास जी डेट देण्यात आली ती पाच तारखेपासून म्हणजे पाच तीन दोन हजार चोवीस ते एकतीस तीन दोन हजार चो चोवीस या कालावधीमध्ये सध्या संपूर्ण जी काही प्रक्रिया आहे अर्जासंदर्भात तर ती करायची आहे. तर ह्याच्यात बघा काही जे चार्ट देखील देण्यात आले कशा पद्धतीने पोलीस शिपाई जॉब पदासाठी सध्या जाहिरात. तर महत्त्वाचं या ठिकाणी बघा, जे काही महाराष्ट्र राज्य कारागृह विभाग या ठिकाणी जे काही शिपाई पद भरती संदर्भात मध्य विभाग छत्रपती संभाजीनगरची जाहिरात देखील या ठिकाणी देण्यात आली आहे. तर त्याच्यामध्ये एक नमुना बघा, एकूण जी काही पदं आहे तर या ठिकाणी तीनशे पंधरा पदाची जाहिरात सध्या देण्यात आली आहे. प्रत्येक कॅटेगरीला या ठिकाणी तुम्ही बघू शकतात. अशा पद्धतीने सध्या जाहिराती ह्या आपल्याला पाहायला मिळू शकतात. तर आशा करूया की महत्त्वाच्या जे काही पाच तारखेपर्यंत आपल्याला जाहिराती सध्या पब्लिश ह्या झालेल्या दिसतील. तर ऑफिशियल जी काही वेबसाईट देण्यात आली आहे तर ती ऑफिशियल वेबसाईटवर आपल्याला व्हिजिट करायचं आहे आणि जाहिराती जे नव अर्जाचे जो दिनांक आहे तो आहे पाच तीनपासून सुरुवात होणार आहे. तर अतिशय महत्त्वाची आणि चांगली संधी आलेली आहे. तर जोमाने तयारीत लागा आणि पोलीस भरतीमध्ये तुमचं सिलेक्शन हो ह्यासाठी आपल्या चॅनलकडून तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. ग्राउंड व्यवस्थित तुम्ही आतापासून म्हणजे या ठिकाणी बघा प्रॅक्टिस करा, जेणेकरून तुमचं या ठिकाणी ग्राउंड हे चांगल्या पद्धतीने कव्हर होऊ शकतं आणि तुम्ही लेखी परीक्षेला पात्र हे होऊ शकता. तर ह्या ठिकाणी बघा आपल्याला उद्या ज्या वर्तमानपत्र आहे तर त्याच्यामध्ये ज्या पोलीस भरतीच्या जाहिराती संबंधित जिल्ह्याच्या आपल्याला पाहायला मिळू शकतात. तर अशा पद्धतीने महत्त्वाची एक अपडेट होती. अपडेट आवडली असेल तर लाईक करा, तसंच महत्त्वाच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया एखाद्या महत्त्वाच्या इन्फॉर्मेशनमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.